युवकांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये उतरावे, कंपनीतील कामगार होण्याऐवजी कंपनीचा मालक होण्याचा प्रयत्न करावा, शेतकऱ्यांनीही शेतीसोबत जोडधंदा करून आत्मनिर्भर व्हावे, तसेच पक्षाच्या संघटन वाढीसाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री Mahadev Jankar यांनी केले. गुरुवारी यवतमाळ येथे आयोजित राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. मंचावर पक्षाचे विदर्भाध्यक्ष प्राचार्य पिसे साहेब, अमरावती विभागीय अध्यक्ष डॉक्टर तौसिफ शेख, अमरावती जिल्हाध्यक्ष किरण होले पाटील, अकोला जिल्हाध्यक्ष गणेश मानकर, यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुरज ठाकूर, शहराध्यक्ष स्वप्नील देशमुख, सौरभ रामटेके, शुभम रुपनकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. विदर्भातील पक्षाची ताकद वाढत आहे. या कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देण्यासाठी तसेच निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी हा मेळावा आयोजित केल्याचे सांगत जानकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी रासपमध्ये प्रवेश केला.
तर शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागणार नाही. आणि तरुणांना माझी विनंती आहे, नुसत्या शेतीवर अवलंबून राहून उपयोग नाही. उद्योगधंद्यात आपण तरुणांना उतरलं पाहिजे. उद्या आपल्या पक्षाचं सरकार आलं तरी आपण ठाकूर साहेब सर्वांना सर्व्हिस देऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला बिल्डर कॉन्ट्रॅक्टर्स बनावं लागेल, उद्योगधंदा उभा करावा लागतील, ॲग्रिगेटेड पॉलिटेड इंडस्ट्री तुम्हाला डेव्हलप करावी लागेल, सोयाबीनवर प्रयत्न करणाऱ्या तेलाच्या फॅक्टरी काढाव्या लागतील आणि त्यात जर समाजातील तरुण वर्ग गुंतला तर आपला विकास होणार आहे. भाजपानं तेच केलं, काँग्रेस बी तेच करणार आहे. ह्यांच्यावर विश्वास ठेवून उपयोग नाही. उगाच हेनं केलं नाही म्हणून त्याचं केल्यावर राग करण्यात अर्थ नाही. तुम्हाला स्वयंभू व्हावं लागेल. मी तुम्हाला उदाहरण देईन. पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या का करत नाही? त्याला दोन एकर जमीन असते. तो काय करतो, शंभर जर्शा गाई सांभाळतो. आठ दिवसाला त्याला आठ दहा हजार रुपये पैसे मिळतात. त्यातून तो मुलगा युपीएससीला, मुलगी आणि मुलगा पुण्या मुंबईला युपीएससीला ठेवतो, छोटासा बंगला बांधतो आणि तो आपला उदरनिर्वाह करतो. विदर्भातल्या माझ्या माता बहिणींना देखील माझी विनंती आहे, बांधवांना तुम्ही देखील काय केलं पाहिजे, दुधाच्या धंद्यात उतरलं पाहिजे. मी दुग्ध विकास मंत्री असताना महिन्याला साडेबारा हजार कोटी रुपये विदर्भ आणि मराठवाड्यासाठी एनडीडीबीच्या माध्यमातून दिलं. आज बघा, विदर्भात दुधाचा दर वाढत चाललेला आहे. शेती उद्योग जर आपल्या तरुणांनी केलं, इंजिनियर डॉक्टर जरी झाला तुम्ही, तर हे अलाइड बिझनेस जर केला तर आपली प्रगती होईल. आज एकट्या पुणे डिव्हिजनमध्ये विदर्भात जेवढ्या फॅक्टरी नाहीत तेवढ्या एकट्या पुणे जिल्ह्यात इंडस्ट्री आहे. आज विदर्भातला मराठवाड्यातला तरुण पुण्या मुंबईला का जातोय? तो जर तिथं जायचा थांबायचा असेल तर आपल्याला इथल्याच तरुणांना रोजगार त्या त्या जिल्ह्यात आपण दिलं पाहिजे. टुरिझमचा बिझनेस वाढवला पाहिजे, टुरिझमच्या माध्यमातून डेव्हलपमेंट झाली पाहिजे, त्यासाठी आपल्या पक्षानं काम केलं पाहिजे.
किरण होले, Janvikas News, Daryapur. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.